नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची बालभारती प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग एक प्रात्यक्षिक क्रमांक तीन पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला दहावीच्या वर्गाची नवनीत प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवही, त्याचप्रमाणे semi science and practical book, इयत्ता दहावीच्या वर्गाची संरक्षणशास्त्र कार्यपुस्तिका, संरक्षणशास्त्र मार्गदर्शन व नोंदवही, जलसुरक्षा वही, गणित प्रात्यक्षिक पुस्तिका, शारीरिक शिक्षण मार्गदर्शन व नोंदवही पूर्ण करायची असेल तर या प्रत्येक विषयाची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक तीन, उद्देश: खालील रासायनिक अभिक्रियांचे निरीक्षण करणे आणि त्यांचे संयोग, विस्थापन, अपघटन आणि दुहेरी विस्थापन अभिक्रिया यामध्ये वर्गीकरण करणे. अभिक्रिया देण्यात आलेली आहे. साहित्य, रसायने आणि कृती देखील देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण तक्ता पूर्ण करायचा आहे. प्रयोग कृती आणि निरीक्षणे. एक, निरीक्षणे वाचू आपण. चायना डिश हाताला गरम लागते म्हणजे या अभिक्रियेत उष्णता बाहेर टाकली जाते. दोन, प्रयोग कृती. अभिक्रियेमध्ये बाहेर पडणारा वायू किंवा बाष्प याची नोंद करा. निरीक्षणे, पाण्याची वाफ बाहेर पडते. तिसरी प्रयोगकृती, अभिक्रिया सुरू होताना आवाज होत असल्यास तो नोंदवा. निरीक्षणे, अभिक्रिया होताना सू सू असा आवाज येतो. कृती क्रमांक चार, अभिक्रियेमध्ये होणारे भौतिक बदल नोंदवा. निरीक्षणे, प्रयोगानंतर डिशच्या तळाशी विरी गेलेल्या चुन्याचे कण आणि त्यावर चुन्याच्या निवळीचे स्वच्छ द्रावण मिळते. पुढे आहे रासायनिक अभिक्रिया. निष्कर्ष, अनुमान. पाण्याची चुनकळीशी होणारी अभिक्रिया ही संयोग अभिक्रिया आहे. येथे कॅल्शियम ऑक्साईड आणि पाणी यांची अभिक्रिया होऊन कॅल्शियम हायड्रॉक्साईड तयार होते. द्रावणातील सी ए ओ एच टूच्या कणांचे काही वेळाने निलंबन होते. पुढे आहे कृती ब, फेरस सल्फेटच्या स्फटिकावर उष्णतेचा परिणाम. आकृती देण्यात आलेली आहे. आपल्याला आकृतीला नावे द्यायची आहे. एक, परीक्षा नळी धारक. दोन, कठीण काचेची परीक्षा नळी. तिसऱ्या चौकटीत लिहायचे आहे फेरस सल्फेटचे स्फटिक आणि चौथ्या चौकटीत लिहायचे आहे बर्नर. पुढे कृती देण्यात आलेली आहे.
आणि आपल्याला निरीक्षण तक्ता पूर्ण करायचा आहे. एक, फेरस सल्फेटचा मूळ रंग नोंदवा. निरीक्षणे फिकट हिरवा. दुसरी कृती, उष्णता देत असताना बाहेर पडलेल्या वायूचा रंग नोंदवा. निरीक्षणे रंगहीन नाकाला झोंबणारा वायू. तिसरी कृती, थंड केल्यानंतर परीक्षा नळीत शिल्लक राहिलेल्या पदार्थाचा रंग पहा व नोंदवा. निरीक्षणे तांबडा तपकिरी. पुढे आहे रासायनिक अभिक्रिया. निष्कर्ष अनुमान. एक, फिकट हिरव्या रंगाच्या फेरस सल्फेटच्या स्फटिकांचे उष्णता दिल्याने अपघटन होते आणि सल्फर डायऑक्साईड व सल्फर ट्रायऑक्साईड वायू मिश्रणाच्या रूपात बाहेर पडतात. दोन, परीक्षा नळीमध्ये तांबड्या रंगाचा पदार्थ शिल्लक राहतो. आपण उत्तरांसहित वाचले. फेरस सल्फेटच्या स्फटिकांना उष्णता दिल्यामुळे अपघटन ही रासायनिक अभिक्रिया घडून एका अभिक्रियाकारकापासून चार उत्पादिते तयार होतात. कृती क, लोखंड खिळ्यावर कॉपर सल्फेटच्या द्रावणाची होणारी अभिक्रिया. आकृती दिलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला नावं द्यायची आहे. लोखंडी खिळे, कॉपर सल्फेटचे द्रावण, फेरस सल्फेटचे द्रावण, तांब्याचा लाल थर असलेले लोखंडी खिळे. पुढे आहे कृती आणि आपल्याला निरीक्षण तक्ता पूर्ण करायचा आहे. प्रयोग कृती एक, प्रयोगापूर्वीचा कॉपर सल्फेटच्या द्रावणाचा रंग निळा. दोन, प्रयोगापूर्वीचा लोखंडी खिळ्याचा रंग साधारण करडा. तीन, प्रयोगानंतर द्रावणाचा रंग फिकट हिरवा. आणि चार, प्रयोगानंतर लोखंडी खिळ्याचा रंग तांबूस तपकिरी. पुढे आहे रासायनिक अभिक्रिया आणि निष्कर्ष अनुमान पहा. एक, करड्या रंगाचे लोखंडी खिळे निळ्या रंगाच्या कॉपर सल्फेटच्या द्रावणात ठेवले असता ते कॉपर सल्फेटच्या द्रावणातून कॉपर आयनला विस्थापित करतात आणि त्यांचा रंग तांबूस तपकिरी होतो. दोन, ही विस्थापन अभिक्रिया आहे. लोखंड हा धातू तांब्यापेक्षा जास्त अभिक्रियाशील असल्यामुळे लोखंड कॉपर सल्फेटच्या द्रावणातील कमी अभिक्रियाशील तांब्याला विस्थापित करते. कृती ड, सोडियम सल्फेट आणि बेरियम क्लोराईड यांच्यातील अभिक्रिया.
त्यातील निरीक्षण तक्ता बघा. एक, प्रयोगापूर्वीचा सोडियम सल्फेटच्या द्रावणाचा रंग आणि स्वरूप रंगहीन, स्वच्छ, पारदर्शक. दोन, प्रयोगापूर्वीचा बेरियम क्लोराईडच्या द्रावणाचा रंग व स्वरूप रंगहीन, स्वच्छ, पारदर्शक. आणि तीन, दोन्ही द्रावणे एकत्र मिसळल्यानंतरचा रंग व मिश्रणाचे स्वरूप. निरीक्षणामध्ये लिहायचं आहे, पांढरा अवक्षेप तयार होतो. पुढे आहे रासायनिक अभिक्रिया. निष्कर्ष, अनुमान. या अभिक्रियेत पांढऱ्या रंगाचे अविद्राव्य असे बेरियम सल्फेट तयार झाल्याने चंचुपात्रात पांढऱ्या रंगाचा अवक्षेप तयार होतो. पुढे आहे बहुपर्यायी प्रश्न. एक, चुनकळीवर होणारी पाण्याची अभिक्रिया अभ्यासण्यासाठी त्याचा क पर्याय बरोबर आहे, चुनकळीवर थोडेसे पाणी शिंपडतात. दुसरे विधान, जेव्हा फेरस सल्फेटच्या स्फटिकांना उष्णता दिली जाते तेव्हा परीक्षा नळीत मिळणारा अवक्षेप तांबड्या रंगाचा असतो. अ पर्याय बरोबर आहे. तिसरे विधान, जेव्हा सोडियम सल्फेटच्या द्रावणाची बेरियम क्लोराईडच्या द्रावणाशी अभिक्रिया होते तेव्हा अभिक्रियेनंतर द्रावणामध्ये मुख्यत्वे करून अ आणि ब हे दोन्ही पदार्थ असते. त्याचा क पर्याय बरोबर आहे, म्हणजेच बेरियम सल्फेट आणि सोडियम क्लोराईड हे दोन्ही असते, म्हणून आपण क पर्याय निवडलेला आहे. चौथे विधान, लोखंडी खिळ्यांची कॉपर सल्फेटच्या द्रावणाशी अभिक्रिया ही विस्थापन अभिक्रिया आहे. क पर्याय बरोबर आहे. आणि पाचवे विधान, कॉपर सल्फेटच्या पाण्यातील द्रावणात ठेवलेल्या लोखंडी खिळ्यांवर मिळणारा तांबूस तपकिरी रंग हा सी यूचा असतो. त्याचा क पर्याय बरोबर आहे. प्रश्न क्रमांक एक, चुनकळीवर पाणी टाकणे या अभिक्रियेचे वर्गीकरण आणखी कोणत्या प्रकारे करता येईल स्पष्ट करा. उत्तर, C A O plus H two O C A O H two plus, त्या ठिकाणी त्रिकोण दाखवलेला आहे म्हणजे उष्णता, हीट. चुनकळीवर पाणी टाकणे या अभिक्रियेत दोन अभिक्रियाकारकांपासून एक उत्पादित मिळाल्यामुळे ही संयोग अभिक्रिया आहे. तसेच या अभिक्रियेत उष्णता बाहेर निघते, म्हणून या अभिक्रियेला उष्मादायी अभिक्रिया देखील म्हणता येईल. प्रश्न क्रमांक दोन, वरील प्रयोगात लोखंडी खिळ्याऐवजी तारेची घासणी घेतल्यास अभिक्रिया जलद होते, ह्यावरून अभिक्रियेच्या वेगावर परिणाम करणारा कोणता घटक तुमच्या लक्षात येतो स्पष्ट करा. उत्तर, लोखंडी खिळ्याऐवजी तारेची घासणी घेतल्यास अभिक्रिया जलद होते या निरीक्षणावरून या अभिक्रियेचा वेगावर परिणाम करणारा घटक म्हणजे एक, अभिक्रियाकारकाच्या कणांचा आकार. कणांचा आकार जितका लहान तितकाच अभिक्रियेचा वेग जास्त असतो. प्रश्न क्रमांक तीन, फेरस सल्फेटला उष्णता दिल्यावर परीक्षा नळीत शिल्लक राहिलेल्या पदार्थास काय म्हणतात? उत्तर, फेरस सल्फेटला उष्णता दिल्यावर परीक्षा नळीत तांबूस तपकिरी रंगाच्या पदार्थास फेरिक ऑक्साईड असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक चार, पाठ्यपुस्तकातील दुहेरी विस्थापन अभिक्रियांचे निरीक्षण करून त्यातील साम्य लिहा. उत्तर, दुहेरी विस्थापन अभिक्रियातील साम्य. दुहेरी विस्थापन अभिक्रियेतील दोन्ही अभिक्रियाकारकांमध्ये आयनांची अदलाबदल होऊन दोन नवीन उत्पादिते मिळतात. दोन, एका अभिक्रियाकारकातील ॲनायन व कॅटायन हे दुसऱ्या अभिक्रियाकारकातील ॲनायन व कॅटायन बरोबर अदलाबदल करून उदासीन रेणू व अवक्षेप तयार करतात. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील भाग एक प्रात्यक्षिक क्रमांक तीन पूर्ण केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.